मालेगाव शहर आज पुन्हा एकदा हादरलंय. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि पोलीस निरीक्षक धुळे श्रीकांत धिवरे यांच्या गुप्त माहितीवरून एकाच वेळी सात पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. हे नेमकं कोणत्या मोठ्या क कटाचं सिंचन आहे? शहरात कोणती मोठी घटना घडवण्याचा डाव आखला जात होता? बम गंभीर प्रश्न आहेत आणि तपासही तितकाच कडक. धुळे शहरातून आलेले दोन इसम जेरबंद. गुप्त माहितीच्या आधारे मालेगाव तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत होंडा युनिकॉर्न गाडी एम एच एक्केचाळीस बी पी शून्य सात शून्य शून्य वरून आलेले दोन आरोपी शेख इम्रान शेख गफार व मोमीन रशीद, राहणार मालेगाव यांना ताब्यात घेतलं. या दोघांविरोधात मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम तीन ऑब्लिक पंचवीस आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीन व पाच अन्वये गुन्हा दाखल. न्यायालयात हजर केल्यानंतर दोघांनाही पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सात पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि मालेगावची संवेदनशील ओळख. मालेगाव शहर संवेदनशील आहे आणि अशा शहरात एकाच वेळी सात पिस्तूल हाती लागणं ही केवळ कारवाई नाही, हा इशारा आहे. शहरात काहीतरी मोठं कारस्थान शिजतंय अशी चर्चा सुरू झाली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांनी स्वतः डोळ्यात तेल घालून या तपासावर लक्ष केंद्रित केलंय. आता सर्वात मोठा प्रश्न, या पिस्तुलांचा मागचा सूत्रधार कोण? या शस्त्रांचा पुरवठा कसा आणि कुठून? शहरात कोणत्या गँगचे जाळे सक्रिय आहे? या सर्वांचा कसून तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी स्वतः करत आहेत. मालेगाव शहराला हादरवणारी ही सर्वात मोठी शस्त्र कारवाई ही केवळ सुरुवात की अजून काही मोठं उघडकीस येणार? प्रतिनिधी विजय धामणे, मालेगाव.